बांधकाम ठेकेदाराकडून नियमांची पायमल्ली, कोणाचाही वचक नाही का? Nashik मनपाच्या बांधकाम विभागाकडून आचारसंहिता लागू होण्याआधी कामांच्या निविदांचा नुसता धडाका सुरू आहे. परंतु या कामाची गुणवत्ता व इतर बाबींवर नियंत्रण कोणाचेही दिसत नाही. मनपाकडून फेब्रुवारी महिन्यात सी फोर कंपनीला इलेक्ट्रिक बस शेडबाबत टेंडर देण्यात आले. त्या कामाच्या ठिकाणी मजुरांच्या सुरक्षिततेबाबत तसेच इतर सर्व नियम अटींना संबंधित ठेकेदाराकडून केराची टोपली दाखवली जात आहे. संबंधित कामाबाबत मनपा Nashik बांधकाम विभागाच्या कोणत्याही अधिकाऱ्यास व कर्मचाऱ्यास माहिती विचारली असता माहितीचा अधिकार टाका, मग माहिती देऊ असे उत्तर मिळते. उदाहरणार्थ श्री संदेश शिंदे साहेब माहिती न देण्यामागे नेमके गूढ लक्षात आले नाही. नेमके संबंधित ठेकेदाराशी असलेले काही सूत की इतर काही? याच सद्यस्थितीत कामगार आयुक्त कार्यालयामार्फत बांधकाम कामगारांना भांडे वाटप योजनेत संपूर्ण यंत्रणाच व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. एबी न्यूजच्या प्रतिनिधींनी संबंधित कार्यालयाला बांधकाम मजुरांच्या जीवाशी होणाऱ्या खेळाबाबत तक्रार केली असता सद्यस्थितीत सर्व यंत्रणा माननीय मंत्री महोदय येणार असल्यामुळे त्या नियोजनात व भांडे वाटप याच कामात व्यस्त आहे असे उत्तर संबंधित अधिकाऱ्यांकडून देण्यात आले. जर त्या बांधकामाच्या ठिकाणी कोणत्याही अपघात झाला व जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण? नेमके कळत नाही की नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच आहेत का? सर्व माहिती असूनही तात्काळ कार्यवाही का करण्यात येत नाही? यात नेमकी गोडबंगाल काय? अधिकारी व ठेकेदार यात काही सूत जमले आहे का? सर्वच विभागामार्फत बांधकाम ठेकेदाराला अभय मिळतो, नेमके कारण काय? असा सवाल सामान्य जनमानसांकडून विचारला जात आहे.
Bureau report, A B News, Nashik.